सर्वात सुंदर असा प्रवेशद्वार बाबा खूप सुंदर केलेला आहे. छोटेसा एका पायावरती नाचतोय वासुदेव.
मस्त गोलू मोलू वाटते.
हा गणपती बाप्पा मोरया. डायरेक्ट दर्शनसाठी आहे वीस रुपये फक्त. मंदिर आहे ते पंच्याहत्तर फुटाचं मंदिर आहे. जय मल्हार. खूप खांद्यावरती गणपती नाचतोय.
भारी एकदम. चटणी मस्त आहे.
मग आता तुझी अकरा दिवस सुट्टी की कसं काय?
ह्या वर्षी खूपच गर्दी वाटते.
हा नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज या दोघांनाही वंदन करून आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करतोय. आता आपण आहोत लालबागमध्ये आणि वाजल्यात सकाळचे सहा. तुम्ही ते मागे तुम्ही बघू शकता ट्रॅफिक, तुम्हाला वाटलं असेल किती वाजलेत, पण सहा वाजलेत आणि खूप गर्दी आहे.
खूप गर्दी आहे.
म्हणजे मी असा विचार केला होता की लवकर सकाळी व्हिडिओ चालू करून लवकर, हां, पण तसं नाही, तेवढा वेळच लागणार आहे.
लवकर दर्शन होईल.
तर तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्वांवरती गणपती बाप्पाची कायम कृपादृष्टी राहो. गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी पहिल्या व्हिडिओमध्ये आपण लालबाग, परेल, काळाचौकी आणि चिंचपोकळीमधील गणपतीचे दर्शन घेणार आहोत. दर्शन घेण्यासोबत जास्तीत जास्त माहिती देण्याचा तुमच्यापर्यंत नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे कसे पोचावे, रांग कुठून लावावी, पासचं वगैरे कसं काय असते, फूडची सिस्टम, इतर काही आपल्यासाठी सुखसोयी आहेत का, या सगळ्या गोष्टी. शिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणेशोत्सवाच्या अकरा दिवसामध्ये मी जास्तीत जास्त फिरण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्ही सर्व घर बसल्या त्याचा आनंद घ्याल. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आपल्या आजच्या पहिल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आपण बघू शकतो सकाळची गर्दी, सकाळची ट्रॅफिक जाम बघा किती आहे आणि गर्दी पण इथे बघा. आपण आता पोहोचलो आहोत पहिल्याच लालबागच्या राजाजवळ. हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वाराजवळ. अति भव्य आणि अति सुंदर असा हा लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार. यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये मला आतापर्यंत आवडलेला सर्वात सुंदर असा प्रवेशद्वार. प्रवेशद्वार तर केलेलाच आहे, पण लाइटिंग वगैरे ना एकदम जबरदस्त वाटते. आणि इथून सर्व व्ही I P वगैरे आतमध्ये जात असतात, पण आपण काय व्ही I P नाही, आपण चाललो आहोत लाईनीमध्ये. तर इथे आलात तर असं कन्फ्युजनचं काही नाही आहे, सर्वीकडे असं दाखवलेलं आहे रांग कुठून चालू होते वगैरे. आणि मी लाईनीमध्ये उभं राहिलेलो आहे. लाईन आहे काळा चौकीच्या महागणपतीजवळ. एवढ्या लांब आम्ही उभे आहेत, तर बघूया आपल्याला दर्शनासाठी किती वेळ लागतोय ते.
ह्या वर्षी खूपच जास्त लाईन आहे.
हा, गेल्या वर्षी आम्ही त्या काळा चौकीच्या नाक्यावर तरी होतो. हात दाबसाल तर बाहेर समोर जाऊ शकणार नाही. आणि हे बघा, लाईनीमध्ये असताना अशा प्रकारचे सर्व शॉप विक्रेते असतात. त्या ठिकाणी आपल्याला पाणी, कोल्ड्रिंक, छोटं मोठं खाणं वगैरे इकडे मिळू शकते.
आणि फायनली आम्ही आता इथे आतमध्ये आलेलो आहे. या रांगेमध्ये सगळं आता वळण वळण करत आपल्याला जायचं आहे. बघूया आपल्याला किती वेळ लागतोय.
मोरया!
आता आपण फायनली आतमध्ये आलो आहोत, बघूया आपल्याला किती वेळ लागतोय तो. आतमध्ये सर्व मला सुखसोयी वगैरे दिसत आहे. सुखसोयी म्हटलं तर कसं आहे की मेडिकलची व्यवस्था आहे, पाण्याची वगैरे व्यवस्था आहे, पंखे वगैरे लावलेले आहेत, लाईटी वगैरे आहेत. पाऊस आला तरी पण टेन्शन नाही, वरती छत वगैरे आहे. बाहेर आपल्याला रस्त्यावरती एक तास लागला. आता आपण गणपतीपर्यंत पोहोचायला अजून किती वेळ लागतो ते बोलूया.
यावर्षी गणपतीला खूप गर्दी आहे. जर तुम्ही येत असाल तर खूप वेळ लागेल, या तयारीने या.
तर हे बघा, सव्वा दोन तासाच्या आमच्या लाईनीनंतर आता आम्ही प्रवेश केलेला आहे लालबाग मार्केटमध्ये, म्हणजे लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये आता प्रवेश केलेला आहे. आणि वरती यावर्षी आपण लाईट बघू शकतो, काय वेगळीच लाईट वाटते एकदम. आणि ही लाईटीला पावसाने प्रोटेक्शन करावं त्याच्यामुळे वरती सर्व मेन कापड वगैरे पण घातलेलं आहे. आणि आपण आता लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहे. तर दोन्ही बाजूला बघा नारळ वगैरे सगळं, प्रसाद वगैरे सगळं काही अवेलेबल आहे. तर फायनली आपल्याला इथे आता दर्शन झालेलं आहे लालबागच्या राजाचे. आता आपण तिकडे जवळपास एक पंधरा वीस मिनिटामध्ये त्या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत. मस्त केलं यावर्षी एकदम. तिथे बघू शकतो लालबागच्या राजाचा देखावा खूप सुंदर केलेला आहे. छोट्याशा मार्केटच्या गल्लीमध्ये गणपती बसतो, पण खूप भारी त्या लोकांनी मॅनेजमेंट केलेले आहे. आणि समोर इथे मग भारी एकदम वाटते डेकोरेशन यावर्षी. मयुरास्वरावरती गणपती विराजमान आहे. गणपती बाप्पा मोरया. खूप तेजोमय रूप असते दरवर्षी लालबागच्या राजाचे. आणि हेच नजरेमध्ये करण्यासाठी करोडो भाविक या ठिकाणी येत असतात. खूप छान वाटतं यावर्षी, देखावा पण खूप मस्त वाटतो वरचा पण, सिलिंगचा आणि बॅकड्रॉपचा पण. गणपती बाप्पा मोरया, लालबागच्या राजाचा विजय असो. खूप छान दर्शन झालं आपलं, मुखदर्शन खूप छान. आणि यावर्षी इथे बघा पहिल्यांदा लालबागच्या राजाने मोफत लाडू प्रसाद ठेवलेला आहे आणि त्यासाठी भरपूर लाईन लागलेली आहे, भरपूर.
तर आता आपण इथे चिवडा गल्लीमध्ये बाहेर आलेलो आहे आणि इथे बघू शकतो दोन्ही बाजूला सर्व प्रकारची दुकान आहेत. मग ती प्रसादांची असू दे, फ्रेमची असू दे, फोटोंची असू दे, नाहीतर इतर सर्व. तर फायनली आपलं पहिलं दर्शन लालबागच्या राजाचं आपलं झालेलं आहे. एक वर्षानंतर आपण बाप्पाचं दर्शन घेतलं. लालबागचा राजा दरवर्षी सेम असतो, पण त्याला जी बघण्याची ओढ असते ना भाई, एकदम मन तृप्त होऊन जाते. ती नजर आहे ना एकदम कमाल असते. तर आपण लालबागच्या राजाच्या मुखदर्शनाच्या लाईनमध्ये होतो आणि आपल्याला लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आपल्याला अडीच तास लागले. पावणे सातला आपण लाईन चालू केली होती आणि सव्वा नऊला आपण बाहेर आलो. लालबागचा राजा पहिलं दर्शन यासाठी घेतलं होतं कारण नंतर मग ती लाईन सुरुवात होऊन जाते. आतमध्ये त्या मंडळातर्फे खूप छान सोय केलेली आहे, म्हणजे सगळ्यातर्फे सगळ्या प्रकारच्या सोय केलेल्या आहे. तुम्ही या ठिकाणी आलात तर एक तीन तासाच्या अप्रॉक्स टाईमच्या याच्यावरती तुम्ही दर्शनाला इथे येऊ शकता. आता आपण बाकीच्या दर्शनासाठी जाऊया, चला. तर आता आपण जात आहोत चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी, पण आपण लालबागच्या राजाच्या लाईनीत असल्यामुळे खूप भूक लागली आणि आता इथे काका दिसले, यांच्याकडे जरा मला घरगुती वाटलं म्हणून. काका काय काय आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे शिरा, उपमा, पोहा असतो. घावणे आहेत, ॲपे आहेत, आंबोळ्या आहेत.
ओके, घावण्याची प्राइस काय?
घावण्याची पाहिजे तीस रुपये.
अच्छा, आणि चटणी भेटेल ना सोबत?
चटणी त्याच्याबरोबर.
तुम्ही गणपतीचे सगळे दिवस इकडे असणार?
हो य.
ओके, ठीक आहे. दररोज असतो तुमचा याच ठिकाणी असतो?
हो हो, दररोज दररोज.
दूध आणि हे नाश्ता.
नाश्ता.
अच्छा, नाश्त्याचा असतो, ठीक आहे. दोन मला घावण्याची प्लेट द्या. तुला काय? दोन प्लेट घावणे. कशी आहे टेस्ट?
चटणी मस्त आहे,
समोसा नाही, घावणा आहे,
चटणी?
हे पण सॉफ्ट आहे.
हा, चला घावणे खायला या.
आंबोळी आहे, आंबोळी घावणे.
आज वाजले सकाळचे साडे नऊ. आता आपण पोहोचलो आहोत चिंचपोकळीच्या चिंतामणीजवळ आणि हा प्रवेशद्वार खूप सुंदर वाटतोय. हे बघा, चिंचपोकळीचा चिंतामणी, चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ वर्ष एकशे पाचवे शतकोत्तर पाचवे वर्ष मंडळ साजरे करत आहे आणि गर्दी आपण बघू शकतो. तर हे बघा, इथे चिंतामणीची लाईन सुरू होते. चिंतामणीचा मंडप समोर आहे. इकडे बघा दोन प्रकारच्या लाईन आहेत. एक आहे चिंतामणी चरण स्पर्श, एक आहे चिंतामणी मुखदर्शन. दोन प्रकारच्या लाईन आहेत. तर हे बघा, आपण पोहोचलो आहोत चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दरबाराजवळ. खूप सुंदर मूर्ती वाटते. प्रभावळ आहे ती जगन्नाथाच्या स्वरूपामध्ये आहे आणि डेकोरेशन पण खूप सुंदर वाटते. एकदम महल वगैरे मस्त केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे.
विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर हे बघा, आता आपण तिसऱ्या गणपती जवळ पोहोचलोय, तो म्हणजे काळा चौकीचा महागणपती. हा काळा चौकीच्या महागणपतीचा प्रवेशद्वार आहे आणि इथून आपण आता दर्शनासाठी चाललोय. आणि आपण ज्या या चाळीमधून चाललोय, या गल्लीमधून चाललोय, याच गण याच गल्लीमधून गणपतीचं aagman होते, गणपतीचं विसर्जन होते. हा जो मोठा गणपती आहे तो या इथून बाहेर पडतो.
हे बघा काळा चौकीचा महागणपती समोर आहे, तिकडे श्रीकृष्णाच्या रूपामध्ये आहे उभी मूर्ती आणि मस्त वाटते. आणि आजूबाजूचं डेकोरेशन केलं ना एकदम नॅचरलमध्ये केलेलं आहे, म्हणजे झाडं केलेले आहे. या ठिकाणी बघा खाली ब्रिज वगैरे आहे, अजून इथे एंट्री सुरू नाही झाली, म्हणजे आपण या ब्रिजवरून जाऊन ते गणपतीच्या चरणापाशी जाऊ शकतो. गणपती खूप सुंदर वाटतोय. गणपती बाप्पा मोरया. आणि याचे मूर्तिकार आहेत सिद्धेश दिगोळे. तर इथून आता आपण चाललो आहोत काळा चौकीच्या मयुरेश्वर जवळ आणि इथे आपला सबस्क्रायबर मित्र भेटले. मित्र नाव काय तुझं?
आराध्य ऋषिकेश मोरे.
आराध्य, नाव मस्त आहे, आराध्य मोरे. आणि हाच आपल्याला त्या काळा चौकीच्या मयुरेश्वर जवळ घेऊन जाणार आहे. आणि हा आराध्य आहे तो चिंचपोकळीच्या चिंतामणीचा कार्यकर्ता आहे. चला, सॉरी सॉरी सॉरी, काळा चौकीच्या महागणपतीचा कार्यकर्ता आहे.
काय काय दोघी
इथून किती वेळ लागेल आपल्याला चालत जायला?
पाच दहा मिनिटं लागतात.
दहा मिनिटं. मग आता तुझी अकरा दिवस सुट्टी की कसं काय?
नाही नाही, शाळेत जायला लागणार एक दिवस.
मग शाळेत जाऊन तुझं मन लागते काय?
नाही ना.
मग नाहीच लागणार. शाळेत अभ्यास शिकवताना आपल्या डोक्यात गणपती, आपल्या मंडळात काय चालू असेल, बरोबर ना?
हा.
हा. तर हे बघा या गल्लीतून आपण काळा चौकीचा महागणपतीचं दर्शन घेऊन आलो आणि इथे पुढे येऊन लेफ्ट मारला ते आता आपण जात आहोत काळा चौकीच्या मयुरेश्वराजवळ. आणि इथे बघा सगळे अजून डेकोरेशनचे सर्व घाई गडबड चालू आहे. तर हे बघा आपण आता आलो आहोत आणि तुम्ही इथे बघू शकतात वासुदेवाच्या रूपामध्ये खूप मोठा गणपती आहे, काळा चौकीचा मयुरेश्वर. खूप सुंदर वाटतोय. खाली बघा यांची सजावट इथे केलेली आहे, सर्व डोंगर वगैरे चालू आहेत आणि या ताई या ठिकाणी रांगोळी वगैरे काढतायत. मस्त वाटतं गणपती, एका पायावरती नाचतोय वासुदेव. गणपती बाप्पा मोरया. कसा वाटला? दमलीस की काय? आत्ताच ती साडेतीन तासच झाले, एवढं तर दमली, आज दिवसभर फिरायचं आहे.
फुल
हा, आणि ती काळा चौकीच्या महागणपतीपासून या ठिकाणीवरून आपल्यासोबत आराध्य आला होता. Aaradhya, thank you. Finally आपण गणपतीचे दर्शन घेता घेता पोहोचलो आहोत अक्कलकोटला, श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
आणि याचं कारण म्हणजे आपण पोहोचलो आहोत रंगारी बदकचाळच्या लंबोदराजवळ. हे बघा ठिकाण अक्कलकोट शून्य किलोमीटर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि इथे आपण लाडक्या लंबोदराजवळ आता आपण जात आहोत. तर हे बघा आपण पोहोचलो आहोत लाडक्या लंबोदराजवळ. लाडक्या लंबोदराची मूर्ती आहे ना खूप सुंदर आहे. ॲक्च्युली हिचं aagman चालू होतं ना, त्या aagman हिच्या आगमनाला मी येऊ नाही शकलो, पण आगमनाच्या मूर्ती बघितली ना भाई एक नंबर वाटत होते. आणि इथे आपण बघू शकतो सर्व देखावा वगैरे केलेला आहे श्री स्वामी समर्थांचा. कशी वाटली मूर्ती?
मस्त गोलू मोलू वाटते.
हा एकदम भारी वाटते. तिकडे आपण बघू शकतो तिकडे वटवृक्षाखाली श्री स्वामी समर्थ बसले, देखावा वगैरे सर्व केलेला आहे आणि खूप मस्त वाटते मूर्ती. गणपती बाप्पा मोरया.
इथून आतमध्ये येताना जाताना इथे दोन्ही बाजूला सर्व काही ना काही स्टोऱ्या दाखवलेल्या आहेत. मस्त गावचं वातावरण वगैरे दाखवलेलं आहे बघा. तर आता आपण ही एक साईड पूर्ण दर्शन करून आलेलो आहे आणि आता आपण जाणार आहोत त्या साईडला, म्हणजे लालबाग आणि परेलचे गणपती वगैरे बघण्यासाठी. इथे पुन्हा एकदा आपण पोहोचलो आहोत लालबागच्या राजाजवळ आणि ट्रॅफिक वगैरे आपण बघू शकतो. खूप गर्दी आहे यावर्षी गणेशोत्सवाला, खूप गर्दी आहे. आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आता आपण पोहोचलो आहोत राजा तेजुकायाच्या जवळ. राजा तेजुकायाच्या यावर्षी इकडे यावनी पंढरपुराचं विठ्ठलाचं मंदिराचं प्रवेशद्वार केलेलं आहे आणि खूप सुंदर वाटतंय. सिग्नल लागलाय, पटकन पळूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर आता आपण आलो आहोत राजा तेजुकायाच्या जवळ. विठ्ठलाच्या रूपामध्ये ही मूर्ती आहे आणि प्रभावळ पण बघू शकतो आपण. सर्व तुळशी वृंदावन, वासुदेव, तुकाराम वगैरे सर्व या ठिकाणी आहेत आणि गणपतीची मूर्ती मस्त वाटते. राजन झाड याचे मूर्तिकार आहेत. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण पोहोचलो आहोत मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीजवळ. गणेश गल्लीमध्ये यावर्षी महाकालेश्वरचं मंदिर केलेलं आहे जे उज्जैनमध्ये आहे. या मंडळाचं दरवर्षी एक फिक्स असते की जे लोक म्हणजे लांब लांबपर्यंत जाऊ शकत नाहीत, मग ते पैशाच्या खातर असू दे किंवा वेळेच्या खातर, ते गणपतीमध्ये या ठिकाणी ते आपलं मन तिकडे रमवू शकतात. म्हणजे ती तिकडे सेम त्यांची प्रतिकृती या ठिकाणी उभारली जाते. आणि यावर्षी आपण महाकालेश्वर मंदिर बघणार आहे. चला. आणि हे बघा अजून aagman सुरू आहेत. गणपती बाप्पा. तर हे बघा आपण आता मुंबईच्या राजाच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे, गणेश गल्लीजवळ. आणि इथे आपण नॉर्मल लाईन लावण्यासाठी तिकडे जागा आहे आणि आपण पास काढून पण इथे आतमध्ये जाऊ शकतो. पास काढण्याचे पैसे किती ते धनश्री सांगेल, तिकडे गेले तिकीट काढायला. आणि हे बघा मुंबईचा राजा वर्ष सत्त्याण्णव, वा मस्त. आणि इकडे आपण बघू शकतो लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोघांचे या ठिकाणी फोटो लावलेले आहेत. आणि आपण आता इथे मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. चला. हे बघा मुंबईच्या राजाची डायरेक्ट दर्शनसाठी आहे वीस रुपये फक्त. वीस रुपयामध्ये आपण तेवढा आपण टायमिंग या ठिकाणी वाचवू शकतो. चला जाऊया दर्शनाला. आपण आता मुंबईच्या राजाच्याकडे आलो आहोत दर्शनासाठी आणि वरती आपण लाइटिंग वगैरे बघू शकतो. मस्त वाटतं एकदम. हा भारी. आता आपण फायनली पोहोचलो आहोत उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराजवळ. हा ॲक्च्युली मैदान आहे आणि याच्यामध्ये आपण डेकोरेशन बघू शकतो. समोर पूर्ण तिकडे मंदिर उभारलेलं आहे खूप मोठं. ॲक्च्युली हे मंदिर आहे ते पंच्याहत्तर फुटाचं मंदिर आहे महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचं. आणि बाजूला असे सर्व जे ज्योतिर्लिंग आहेत त्या ज्योतिर्लिंगाचे सर्व या ठिकाणी फोटो आणि माहिती वगैरे दाखवले. उदाहरणार्थ ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, हरसिद्धी उज्जैन, कालभैरव उज्जैन असे वेगवेगळे या ठिकाणी दाखवलेले आहेत. इथून आपण जाऊन या मंदिरातलं दर्शन घेऊन मुंबईच्या राजाचं दर्शन तिकडे घ्यायचं आहे.
वा मस्त, शंकराचं गर्दीमधून दर्शन झालं. तर गरमीने ना एकदम जाम हालत खराब झाली आहे, पण पावसापेक्षा गरमी परवडली. आता आम्ही आहोत उज्जैनच्या या महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये आणि इथून आता आपण जाणार आहोत ते मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी. आपण आलो आहोत ते मुंबईचा राजा गणेश गल्लीजवळ. शंकराच्या खांद्यावरती एका पायावरती गणपती नाचतोय डमरूवरती आणि आतली आपण सजावट बघू शकतो आणि गर्दी बघा. आणि इथे आपण गाभाऱ्यामधली सर्व डेकोरेशन बघू शकतो, सर्व शंकराचे कुंड, नाग, त्रिशूळ, डमरू सर्व काही या ठिकाणी दाखवलं आहे. गणपती बाप्पा मोरया.
आप हमारे साथ ही रहो या अकेले? ठीक है चलो.
हो, आता आम्ही गणेश गल्लीचं गणपतीचं दर्शन घेऊन या ठिकाणी एक टाकी दिसली, तिकडे बसल्या, पाय जरा वळले जास्तच. एक सांगायचं राहिलं ते म्हणजे इथे येण्यासाठी जवळ स्टेशन तुम्हाला जर इथे यायचं असेल लालबाग परळमधले गणपती पाहण्यासाठी तर सेंट्रल रेल्वेचं चिंचपोकळी आहे, परेल आहे, प्रभादेवी आहे, या तिन्ही स्टेशनला किंवा लोअर परेल आहे, या कुठल्याही स्टेशनला तुम्ही उतरल्यावरती तुम्ही गणपती कुठूनही चालू करू शकता.
कंबर बघ एकदम.
म्हणजे परळचे जर तुम्हाला चालू करायचे असेल, परळचे जर चालू करायचे असतील तर तुम्ही प परेल प्रभादेवीला उतरू शकतात.
करी रोड पण आहे.
लालबागचे चालू करायचे असतील तर तुम्ही चिंचपोकळीला उतरू शकतात. मधून चालू करायचे असेल तर तुम्ही करी रोड किंवा लोअर परेलला उतरू शकतात. कुठूनही उतरलात तर तुम्ही वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही इथे पोहोचू शकतात. तसं पण तुम्ही टॅक्सी किंवा बस घेतली तर तुम्हाला जास्त वेळ लागेल, कारण कसं ट्रॅफिक एवढा असतो की पोचायला तेवढा वेळ लागेल. त्याच्यामुळे तुम्हाला चालत जाणं हाच ऑप्शन आहे. बाईक वगैरे तुमची पर्सनल गाडी असेल तर या ठिकाणी पार्किंग वगैरे अवेलेबल नसणार, तुमच्या रिस्कवरती कुठे ती गपचूपमध्ये पार्किंग करावी लागेल. आता आपण गणपतीच्या म्हणजे गणेश गल्लीच्या मागे जी जत्रा असते, दरवर्षी या ठिकाणी खूप मोठी जत्रा भरते, ती जत्रा आपण बघूया. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत नरे पार्कला म्हणजे परळचा राजाला. आपण या जत्रेच्या गल्लीमध्ये आलेलो आहे. इथे हा गणेश गल्लीचा गणपती बसतो, म्हणजे विसर्जनाला तो मागच्या बाजूने निघतो. आणि इथे बघा सर्व मिठाई विठाई सगळ्या या ठिकाणी आपण खाणं खाऊ शकतो, खेळणी वगैरे सगळं या ठिकाणी अवेलेबल आहे. इथे आपण खेळणींची शॉपिंग करू शकतो, शालेय वस्तूच्या गोष्टी आहेत त्या शॉपिंग करू शकतो, लेडीजचे सगळे ब्युटी प्रोडक्ट सगळे इकडे शॉपिंग करू शकतो, खाणं वगैरे सगळं काही आहे. तर आता आपण पोचलो आहोत नरे पार्क जवळ परळचा राजा. हा परळच्या राजाचा प्रवेशद्वार आहे. जय मल्हार.
जेजुरीचा प्रवेशद्वार आहे, कारण की यावर्षी परळचा राजा हा जय मल्हारच्या रूपामध्ये अवतरला आहे. नरे पार्क इथे आहे आणि इथून एक मिनिटाच्या अंतरावरती हा I T C hotel आहे. इथून आपण इथे आता आपण आतमध्ये जाऊ शकतो. तरी बघा हा नरे पार्कचा ग्राउंड आहे. इथे जर तुम्ही रात्रीचे आलात ना तर खूप मोठी जत्रा असते नरे पार्कच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी नरे पार्कचा गणपती आहे. चला, जेजुरीच्या खंडेराया जागराला या या. चालण्यासाठी ॲक्च्युली हे यावर्षी मस्त केलेलं आहे, कारण कसं मैदान आहे ना तर चिखल वगैरे असते, पाऊस पडला की प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे हे भारी केलं. चला. हो, येळकोट येळकोट जय मल्हार. खूप मोठी खूप मोठी मूर्ती आहे नरे पार्कची. समोर आपण तलवार बघू शकतो. परळचा राजा, चरण स्पर्श तुम्ही इथून करू शकतात. जबरदस्त मूर्ती. मग अशी बोलल्याप्रमाणे की जय मल्हारच्या रूपामधला नरे पार्कचा गणपती आहे आणि खूप सुंदर वाटतंय. गणपती बाप्पा मोरया. कसा वाटला नरे पार्कचा?
खूप मस्त मोठा आहे.
हा, खूप मोठी मूर्ती वाटते नरे पार्कची. आणि आपण इथे पुन्हा एकदा बघू शकतो परळचा राजा, परळ विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. चला आपण जाऊया पुढे. आता आपण आलो आहोत परळच्या महाराजाजवळ, जो गौरीशंकर पासून एक दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि गणपतीच्या बॅक साईडला परळचा मार्केट असतो. हो, ही या गणपतीचं आपण aagman बघितलं होतं. खूप सुंदर मूर्ती आहे. याचे मूर्तिकार आहेत अरुण दत्ते.
भारी आहे ना?
हा, कसा वाटला?
भारी एकदम.
हा,
खूप मोठा आहे आपण.
आणि गणपतीला एकूण आठ हात आहेत. शंकराच्या खांद्यावरती गणपती नाचतोय आणि कैलास पर्वतचं या ठिकाणी असं डेकोरेशन केलेलं आहे.
हे शंकराच्या ह्याच्यावरती अजून कुठला होता?
कुठला होता? आजच बघितला,
गणेश गल्ली.
गणेश गल्ली. हा, मस्त वाटतं. तर चला मित्रांनो, गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवसाची पहिली व्हिडिओ आपली संपलेली आहे. आज आपण साडेसहा वाजता दर्शन चालू केलं होतं, आता वाजले साडे अकरा. म्हणजे त्याच्यामध्ये आपण lalbaugcha raja बघितला, काळाचौकीचा महागणपती बघितला, काळाचौकीचा मयुरेश्वर बघितला, रंगारी बदकचाळ बघितला, चिंचपोकळीचा चिंतामणी बघितला, तेजुकाया मिशन बघितला, गणेश गल्ली बघितला, त्याच्यानंतर नरे पार्क बघितला आणि त्याच्यानंतर आपण शेवटला आलो परळच्या महाराजाजवळ. तुम्ही एकतर परेलपासून तरी चालू करू शकतात किंवा चिंचपोकळीपासून चालू करू शकता, तुमची मर्जी.
एवढा वेळ लागला आम्हाला दर्शनासाठी. लालबागच्या राजाच्याकडे म्हटलं तर तुम्ही एक तीन तास पकडून चला मुखदर्शनासाठी आणि चरण स्पर्श.
पण ह्या वर्षी खूपच गर्दी वाटली
हा यावर्षी म्हणजे एक जाणवलं की प्रत्येक मंडळामध्ये म्हणजे खूप गर्दी होती, म्हणजे सर्व गणेश भक्त बाहेर आलेले आहेत पूर्ण एन्जॉय करण्यासाठी.
आणि पहिल्याच दिवशी.
हा पहिल्याच दिवशी सगळे भेटले. तर आता कसं शनिवार रविवार आलं तर माझा जास्तीत जास्त ठिकाणी प्लॅन आहे. गणपतीचे व्हिडिओ हे तुम्हाला टप्प्याटप्प्यामध्ये येतच राहतील. तुम्ही घर बसल्या त्याचा आनंद घ्यावा हीच माझी तुम्हाला म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे माझा मानस आहे. शिवाय कसं आहे की काय काय लोक असे असतात जे ज्यांना गणपतीचं दर्शन घ्यायचं असतं पण ते लांब असतात. काय काय लोक असे असतात ज्यांना गणपतीचं दर्शन घ्यायचं असतं पण ते वयाच्या मानाने जाऊ शकत नाहीत. आणि काय काय जण असे पण असतात जे माहिती मिळून गणपती बघून गणपती दर्शनाला जातात. म्हणून आपण ही व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचत आहे.
हा.
गणपतीच्या व्हिडिओ येतच राहतील, त्या तुम्ही नक्की पाहत राहा. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा.
मोरया.